कोपरगाव शहरालगत असलेल्या खडकी परिसरात बिबट्यानं दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी पहाटेच्या सुमारास दोन शेळ्यांवर हल्ला करत त्यांना फस्त केल्यानं खडकी परिसरात एकच खळबळ उडाली असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांनी सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे. खडकी उपनगरात रहिवासी असलेले अशोक देशमुख यांच्या दोन पाळीव शेळ्यांवर हल्ला करत त्यांना फस्त केलंय. यात देशमुख यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सदरची गोष्ट लक्षात येताच देशमुख यांनी वन विभागाशी संपर्क साधत सदरची माहिती देत त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची व नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे वन कर्मचारी अमोल किनकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. खडकी परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं समजताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांनी सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे. खडकी परिसरात बिबट्या असल्यानं नागरिकांनी आपल्यासह विशेष करून लहान मुलांची तसेच जनावरांची काळजी घेणं गरजेचं बनलं असून रात्री घराबाहेर पडताना सावधानता बाळगणं आवश्यक आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.